नमस्कार, आपण पाहत आहोत SK9 Yeola news. Syngenta इंडियातर्फे येवल्यात पतंग महोत्सव साजरा करण्यात आला. यात शेतकरी, डीलर, शाळकरी मुलांचा सहभाग पाहायला मिळाला. बियाणं उत्पादन क्षेत्रामध्ये अग्रगण्य असलेली कंपनी म्हणजे सिजेंटा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड. या कंपनीचा मुख्य उद्देश म्हणजे बियाणं विक्री नसून योग्य बियाणातून शेतकऱ्यांचं उत्पादन व नफा वाढवणं हा आहे. याचबरोबर सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून येवल्याचा लोकप्रिय पतंग उत्सव कंपनीच्या वतीनं येथील शेतकरी, शाळकरी विद्यार्थी आणि सिजेंटा इंडिया कंपनीचे बियाणे विक्री करणाऱ्या विक्रेत्यांसोबत मकर संक्रांत उत्सव साजरा करण्यात आला. येवल्यातील मुख्य विक्रेते एकनाथ खेमचंद ॲग्रो सेंटरचे मालक योगेशभाई गुजराती व सिजेंटा कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानं नांदूर येथील फार्म हाऊसवरती विक्रेत्यांसाठी कंपनीच्या वतीनं पतंग महोत्सव आयोजित करण्यात आला होता. त्याआधी येवला तालुक्यातील विखरणी, कातरणीस, सावरगाव, निमगाव, मड आदी गावातील शालेय विद्यार्थी व शेतकऱ्यांसोबत कंपनीच्या वतीनं मोफत पतंग वाटून पतंगोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी कंपनीचे marketing manager Ashish Dahake, business manager Dinesh Kumar Bines, territory manager Manoj Pawar यांच्यासह सिजेंटा कंपनीचे येवला टीम सह मान्यवर उपस्थित होते. नांदूर येथे येवला, नांदगाव, चांदवड, कोपरगाव, निफाड, लासलगाव, विंचूर येथील विक्रेत्यांनी पतंग महोत्सवात सहभाग नोंदवला. या प्रसंगी पतंग उत्सवाचा आनंद लुटताना विक्रेते देखील भारावून गेल्याचं बघायला मिळालं. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आज जो सिजेंटा कंपनीने हा तुमच्यासाठी पतंग उत्सव ठेवला आहे, काय आनंद वाटतोय तुम्हाला?
नक्कीच चांगलाच आनंद वाटतोय. पतंग उडवताना लहानपणी आपण जसं पतंग उडवायचो, तर काही कामाच्या याच्यात आपण उडवू शकलो नाही, संक्रांतीच्या याच्यात साजरा करू नाही शकलो. सिजेंटा कंपनीने एक अविस्मरणीय क्षण <clears throat> आपल्या विक्रेत्यांसाठी आणलेला आहे. नक्कीच त्याच्याबद्दल सिजेंटा कंपनीचे आपण आभार मानतोय.
वाटतंय आज सिंजेंटा कंपनीने आपल्यासाठी हा जो प्रोग्राम ठेवला आहे, छू लो आसमान, याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. आज सिंजेंटा इंडिया कंपनीतर्फे हा छुलो आसमान हा जो उत्सव जो ठेवला आहे, हा पतंगोत्सव ठेवलेला आहे. सर्व विक्रेते बंधू इथे आहेत, काही शेतकरी बंधूसुद्धा इथे आहेत. आज आम्हाला येवल्याविषयीचं खास एक प्रेम होतं, ते आज अनुभवायला मिळालं आणि त्याचबरोबर ती हा आनंद आमच्या दैनंदिन व्यवस्थेतून, ज्या दुकानातून आम्ही बाहेर पडून स्वतः आज पतंग उडवायचा आनंद घेतो, त्याबद्दल ती खरंच खूप छान वाटतं आहे आणि आम्ही सिंजेंटा इंडियाचे यासंबंधी खूप आभार व्यक्त करतो. तसेच इथले जे डिस्ट्रीब्युटर आहेत, एकनाथ खेमचंदचे योगेशभाई आहेत, त्यांचा आम्ही आभार मानतो आणि संस्थेचे जे इथले मॅनेजर आहेत, बिसेन साहेब आहेत, मनोज पवार साहेब आहेत, यांचेसुद्धा आम्ही आभार मानतो. आणि या अशा प्रोग्राम्समुळे आम्हालासुद्धा एकत्र यायला आणि येवल्याचा पतंगोत्सवाचा अनुभव घ्यायला मात्र खरंच धमाल येते. मी आभार मानतो.
पण आज सिंजेंटा कंपनीच्या पतंग उत्सवासाठी येवल्यात आलात आणि कुठून आलात आणि काय वाटतं आपल्याला?
नमस्कार, मी नांदगावहून आलेलो आहे. माझं नाव विशाल वसंतराव सोनवणे.
सिंजेंटा कंपनी जो पतंग महोत्सव केला हा खरोखर खूप सुरेख आहे आणि आम्ही मग त्याचा मनसोक्त आनंद घेत आहोत. त्याच्याबद्दल सिंजेंटा कंपनीचे मनापासून खूप खूप आभार, धन्यवाद.
सर, आपने आज जो सिंजेंटा कंपनी की तरफ से ये येवला में काइट फेस्टिवल ऑर्गेनाइज किया है डीलर लोगों के लिए, क्या अनुभव था और क्या इसकी वजह थी?
एक तो सबसे पहली बात तो येवला निवासियों को और यहाँ के लोगों को बहुत बहुत धन्यवाद कि यह परंपरा को बनाए रखा है. उसी एवज में हम लोग ने सिंजेंटा परिवार ने यहाँ पे काइट फेस्टिवल का इंतज़ाम किया है, जो कि थोड़ा डेली रूटीन से हट के अपना इंटरटेनमेंट थोड़ा हो और प्रकृति के साथ खुले आसमान में पतंग महोत्सव यहाँ पे आयोजित किया गया है, ताकि लोग बाग पार्टिसिपेट कर रहे हैं, इंजॉय कर रहे हैं. हमारा यही उद्देश्य है.
सर, आपका जो टैगलाइन है छू लो आसमान, इसके बारे में बताइए.
छू लो आसमान जो हमारा है, NK 6802 जो हमारा वान है, नया वान है, ये अभी तक इंडिया का सबसे हाईएस्ट यील्डिंग है, जो कि सबसे ज़्यादा उत्पादन देता है. उसी के टैगलाइन में बना हुआ है छू लो आसमान, ताकि हमारे शेतकरी बंधु लोग इसको ज़्यादा से ज़्यादा उत्पन्न ले सके इस पीक का और अपनी आमदनी बढ़ाए और शेतकरी बंधुओं का जो जीवन स्तर है वो सुधरे. हमारा ये उद्देश्य है.
एक बऱ्याच दिवसापासून येवल्याची संस्कृती आणि जवळजवळ चार तालुक्यातले डीलर्स सर्व विचारत होते, येवल्यात काहीतरी कार्यक्रम ठेवावा तुम्ही. एक गेट टुगेदर टाईप यांनी सिंजंटावाल्यांनी अरेंज केला आहे आणि संक्रांतीचा सण इथे फार चांगला साजरा होतो येवल्यात. येवल्यात जवळजवळ सर्व रंगपंचमी वगैरे सर्व सण साजरे होतात. त्या हिशोबाने मग एक गेट टुगेदर आणि एक प्रमोशनल म्हणून दोन्ही कामं होतील, त्या हिशोबाने एक पतंगोत्सव इथे आयोजित केला आपल्याकडे. त्यात आता बरेचसे डीलर आले, चारही तालुक्यातले डीलर इथे आलेले आहेत आणि लोकांनी मनसोक्त आनंद घेतला. त्याच्यानंतर जेवणाचा मनसोक्त आनंद घेतला आणि एक चांगलं गेट टुगेदर झालं आहे. एक पतंगाचं लोकांना एक आवड होती, ती पूर्ण झाली.